शिवशंभो वित्त प्रतिष्ठानच्या वतीने शिवजन्मोत्सव साजरा. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी MSCB office, Sathe चौक येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवशंभो वित्त प्रतिष्ठानच्या वतीने शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. हिमायतनगर तालुक्यातील कामारे येथील आत्महत्याग्रस्त देवराय कुटुंबियाच्या पत्नीस 1,85,000 रुपयाचा धनादेश देऊन सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला.
जय जिजाऊ. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवशंभू वीज प्रतिष्ठान आयोजित अभियंता, अधिकारी, कर्मचारी, कंत्राटदार बांधवांतर्फे शिवजन्मोत्सव 2024 साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून MSCB holding कंपनीचे सल्लागार माननीय सतीश चव्हाण साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर प्रमुख वक्ते म्हणून अनिल उर्फ एकनाथ मोरे, प्रसिद्ध सिने कलावंत तथा माजी सनदी अधिकारी हेही उपस्थित होते. यावर्षी सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही हिमायतनगर तालुक्यातील कामारी येथील आत्महत्याग्रस्त देवराय कुटुंबियांच्या पत्नीस 1,85,000चा धनादेश आम्ही सुपूर्द केला आणि आमची सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला. आपल्या या कार्यक्रमास महावितरणमधील अधीक्षक अभियंता श्री सुधाकर जाधव, कार्यकारी अभियंता श्री चटलावार, महावितरण पारेषणचे श्री राऊत साहेब, श्री दिवाकर साहेब हे उपस्थित होते. त्याचबरोबर कालेवाड साहेब, नाईक नवरे साहेब, शैलेंद्र पाटील, तौसिफ पटेल इत्यादी अधिकारी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. महावितरणमधील सर्व अधिकारी, कर्मचारी, सहकुटुंब या कार्यक्रमास उपस्थित राहून त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली. अत्यंत उत्साहात आणि ऊर्जावान पद्धतीनं हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. धन्यवाद.
आज 19 फेब्रुवारी 2024 शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम मागील एक महिन्यापासून सर्व मावळ्यांनी तन्मन धनांनी सहकार्य करून आजचा हा कार्यक्रम भव्यदिव्य असा सादर केला आणि पार पाडला. या सर्व जनतेला शिवशंभो प्रतिष्ठानच्या वतीने मी सहर्ष शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
जय शिवराय. आजचा जो आमचा कार्यक्रम होता शिवजयंतीचा, या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री सतीश चव्हाण सर आणि मुख्य वक्ते श्री एकनाथजी मोरे सर हे लाभले होते. या कार्यक्रमासाठी आमच्या डिपार्टमेंटकडून सर्व कर्मचारी, अधिकारी वर्ग, कंत्राटदार वर्ग सगळ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. म्हणून या सर्वांच्या शिवशंभू वीज प्रतिष्ठानच्या वतीने सर्व कर्मचारी, अधिकारी व मित्रमंडळांचे मी आभार मानतो आणि ह्या कार्यक्रमाची रूपरेषा खूप चांगल्या प्रकारे झाल्याबद्दल आजच्या शिवजयंतीचे मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.